गोविंदरावांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन हे आहे की हार्मोनियम या वाद्याला साथीचं वाद्य न ठेवता त्यांनी मध्यभागी आणून ठेवलं. गंमत म्हणून सांगतो, ते जपानला जेव्हा गेले होते आणि तिथे जेव्हा त्यांचं पेटीवादन झालं तेव्हा तिथल्या एका तरुणीनं येऊन त्यांच्या हातामध्ये हात मूठ उलगडून पाहण्याचा प्रयत्न केला की त्याच्यात काही यंत्र वगैरे दडवलंय का, हां, आणि असं कसं एवढं फास्ट फिरतं. त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलं होतं, फार सुंदर उत्तर आहे बघा. The battery is in my heart. The battery is in my heart and positive and negative wires are invisibly connected with my fingers. That's how they move so fast.